नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण आषाढ तळणे म्हणजे काय, यामागील काय कारण आहे याविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक महिन्याची काही ना काही खासियत असतेच. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार या सगळ्यामध्येच बदल होत असतो. आषाढ महिन्याची माहिती घेताना आपण आषाढ महिन्यातील सण आणि नववधूसाठी आखाड विशेष महत्त्वाचा असतो. तर आज आपण आखाड तळणे म्हणजे काय आणि त्यामागील काय कारण आहे याविषयी माहिती पाहूया. आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेल्या पापड आणि कुरड्या तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. खास या दिवशी जावयाला घरी बोलवून चमचमीत पदार्थाचा मान दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याची खास कारणे आहेत. आपले सण हे वातावरणात आणि आरोग्य यांची काळजी घेणारे असते, त्यामुळे त्यांचे कारणही जाणून घेणे गरजेचे आहे. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते, त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी तेलकट पदार्थाचे सेवन केले जाते. आषाढ महिन्यात चयापचन क्रिया ही देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, यामुळेच असे पदार्थ खाल्ले जातात. पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे, तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारचे पदार्थ तळले जायचे असे म्हटले जाते. आज आपण आषाढ तळणे म्हणजे काय याविषयी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.